नमस्कार मित्रांनो, या पटपट लाईव्ह मध्ये.
कॅमेरा कुठे?
लावेले.
हो, नाही हो.
लावेले ना रे.
तुमचं चेहरा बी दिसून राहिला.
दिसल काका. कसा म्हणतो तू? आता बघ बरं.
नाही.
हे काय?
नाही हो. तुमचं थोबड नाही दिसलं, थोबडच नाही दिसलो बाय बडा.
दिसू सर बरं.
नाही ना हो.
नाही दिसलं, दिसलं, लावू दे बरं. शांत बसच आहे.
कॅमेरा असं.
अरे कॅमेराच लावेले ना. बोलो दीपे आतलं. अरे दीपे.
भैया इकडे.
ले.
चेहरा दिसून राहिला, इकडे रे.
चेहरा आहे ना रे दादा, हे काय?
चेहरा दिसून राहिला होते. मी खोटं सांगू कधी?
सर्वांनी याला लाईव्ह पटपट.
तुमचं थोबड दिसून राहिलं, मी खोटं सांगू? ते नाव येईल त्याच्या मोठी. तो थोडी सोडलो. कॅमेरा लावा मित्रांनो, पटपट लाईव्ह या.
सरक बरं. पटपट होय बाजूला, बाजूला होय. पटपट या मित्रांनो लाईव्ह मध्ये.
आता धरण बरं कधी
पटपट या सर्वांनी लाईव्ह मध्ये. अरे तुझं वरडा म्हणून गेलं. पटपट या सर्वांनी, कमेंट करा. चेहरा दिसतो का सांगा पटपट.
सोडा. सोडा, पडत नाही ना हो? सोडा तुम्ही, पडत नाही ना.
अरे कमेंट वाचावं लागते रे दादा. सर्वांनी या पटपट लाईव्ह मध्ये.
या ना सोडून.
अरे मला कमेंट वाचू दे. चेहरा दिसतो का सांगा पटापट मित्रांनो.
चेहरा दिसून राहिला. ते लोक पाहिलं आळस कसं.
पटापट या सर्वांनी लाईव्ह मध्ये. बाजूला.
चेहरा दिसून राहिला.
नाही दिसलं पाहिजे. पटापट या सर्वांनी लाईव्ह मध्ये. अरे बाबा, ते प्लास्टिकचं हे जा बाई बाजूला.
पडत नाही ती यार, वाळू राहिली मी.
पटापट या सर्वांनी लाईव्ह मध्ये.
एका हातानं करा ना, पडत नाही.
कमेंट वाचावं लागतं ना. कसं काय नाही दिसू राहिला?
नाही ना होती बरा. लाईट लावा बरं का.
नाही.
होय, बाजूला ना रे दादा. हा चेहरा दिसू ना दिसू जाऊ दे. कस तरी लावलं मी. पटपट कमेंट कर. हे काय लोक लय मोठे.
आडवं कर रे, तो दिसत.
नाही रे, मग तर घरच दिसल अख्खं.
मी
मग काय?
मग यांना बी दिसत घर हा उभे ना. तू चार दिसू राहिला.
पटपट या सर. अरे तू येऊ नको, लोक जावरल रे. पटपट या सर्वांनी लाईव्ह मध्ये.
एक बंगाल घ्या.
ठीक आहे, या पुढे कॅमेरे सिलेक्ट केले मी.
हो, दिसरू दिसरू.
मग पटपट या सर्वांनी लाईव्ह मध्ये.
आता दिसरू. चार दिसरू आ वाकडा आली. इवे सारखं तो.
तूच केलं.
बस बस बस. चार दिसू राहिला.
पटपट या सर्वांनी लाईव्ह मध्ये.
बंद कर रे.
नको नको, ते नाही, मला कमेंट वाचावं लागतं ना. कसं तू.
आडवं करा ना, दिसून राहिला तुमचा चेहरा.
आता तू म्हणतो दिसू राहिला नाही म्हणतो घरी.
काय आले नुसतं असं करा हा.
हा सर, कमेंट वाचू द्या पटापट.
आता दिसरू पुढं.
पटपट या मित्रांनो.
हा दिसरू आता राहू द्या.
कमेंट करा पटापट मित्रांनो. कुठे बाजूला.
बरोबर.
तर सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करा पटापट.
तुमचा चेहरा दिसून राहिला की.
जाय दे ना.
अंधारी राहिली पाहते.
जाऊ दे, येऊ दे. अरे मला काय बोलायचं होतं, तू तू इकडे मधा मधा. सर्वांनी पटापट या लाईव्ह मध्ये, तर कमेंट करत राहा.
ते घर बी दिसू.
आणि चॅनल सबस्क्राईब करा नवीन असेल तर. हे आमचा परिसर दाखवतो, माझा चेहरा बघा का ना बघू.
आमचं टावर बघा ना. गेला होती इकडं खाली.
कमेंट करा पटापट.
जलाते.
पटापट कमेंट करत राहा.
महिला सॉरी सॉरी दादा. तर आम्ही आलो होतो मस्त एन्जॉय करून.
इथं बटन आहे. बटन इथं खाली. इथं बटन आहे.
ते कुठं अरे दादा,
हे नका हो, हे काय?
सर्वांनी पटपट या लाईव्ह मध्ये कमेंट करा. कशानं?
लाईटा म्हणत होत्या ही सावली म्हणून आंधळी
मग सावलीचा चेहरा पाहिजे.
दिसून राहिला ना, मी सांगू का? ते काय ते
शांत बस, शांत बस, शांत बस.
हे बंद करा खालचं बटन.
पटपट आहे, सर्वांनी कमेंट करत राहा. चॅनल
ना जरा बरोबर दिसतो. अंधारी.
पटपट या सर्वांनी मित्रांनो लाईव्ह मध्ये. फोन आला होता त्यामुळे क्षमा असावी.
लाईट बंद केला तोच मस्त झाली ते.
हम्म,
आधी काय लाईट चालू असला ना, हे खालचं बटन दाबायचं इटलचं, येवा इटलचं हा, मग हे लाईट बटन दाबत
हम्म, हम्म, हम्म. तर सर्वांनी पटपट लाईव्ह या.
पुरा ताकदीने दाबायचं. तेव्हा. म्हणून
कमेंट करा मित्र.
कमेंट करा. इकडे पाहतो. चरण दिसला.
हम्म. पटपट कमेंट करत राहा.
दिसू राहिलं पण अंधारी उरला.
आता तर होणार रे वा बाजूला बाबा.
हा, आता दिसत चांगलं. जाऊ दे.
कमेंट करा मित्रांनो,
चार बघा.
पटपट कमेंट करा. आणि मित्रांनो आज मस्त गमतीदार झालेले, मस्त लाईव्ह मध्ये आलेलो आहे आणि मस्त फिरायचा एक किस्सा, मस्त रोड आणि आलो पाय मोकळा करून. तर सर्वांनी पटापट लाईव्ह या. आणि हो, तर आज गंमतच झाली, आम्ही मस्त फिरून आलो आणि कमेंट करत राहा. मस्त रसाचा आस्वाद घेतला. आता 1 फेब्रुवारी यायला आता जवळजवळ. कमेंट करा पटापट.
पटापटा या लाईव्हमध्ये. पटापटा या सर्वांनी लाईव्हमध्ये. अरे रे रे.
हा तर राजा.
पटपट.
अंधार येऊ राहिला उन्हाचा.
तू बाजूला. कमेंट करत राहा मित्रांनो आणि चॅनल सबस्क्राईब करा पटापटा आणि आपला परिचय कळू द्या. त्याच्यात झाले. पटापटा या सर्वांनी. चला, चेहरा दिसत असेल तर सांगा लवकर. पटपट या सर्वांनी लाईव्हमध्ये. चेहरा दिसतो का सांगा फक्त. पटपट या सर्वांनी लाईव्हमध्ये. पटपट या सर्वांनी लाईव्हमध्ये. चॅनल सबस्क्राईब करत राहा, कमेंट करा पटापट मित्रांनो. चेहरा दिसत असेल तर नक्की सांगा. पटपट या मित्रांनो.
पटपट कमेंट करा मित्रांनो. थोडं मित्रांनो, कॉल येतोय मला. पुन्हा लाईव्ह येतोय मी.